बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीने करतोय. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दौऱ्यावर राजकीय वादंग निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतात. हरियाणा, जम्मू काश्मीरच्या सोबत निवडणुका घेता आल्या असत्या असं महत्त्वाचं विधान खासदार संजय राऊतांनी केलं. एक देश एक निवडणूक संकल्पनेवरून देखील राऊतांनी आता खिल्ली उडवलेली आहे. संजय राऊतांच्या आरोपाला छगन भुजबळांनी आता प्रत्युत्तर दिलं. निवडणुका कधी घ्यायच्या हे आयोगाला ठरवू द्या असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. तर 26 ते 28 सप्टेंबर केंद्रीय निवडणूक आयोगाचा Maharashtra दौरा आहे आणि याच दौऱ्यावरून आता आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये झडू लागलेल्या आहेत.
त्यांना जर निवडणुका नको आहेत तर Maharashtra अस्थिर करतील आणि निवडणूक आयोगाला अहवाल देतील राज्यपालांच्या माध्यमातून की आज Maharashtra पूर्णतः अस्थिर आहे, अशांत आहे, धार्मिक तेढ निर्माण झाले आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकला, असाही डाव खेळतील. हा रडीचा डाव आहे. हे कुठल्याही डाव खेळू शकतील. तुम्ही जेवढ्या निवडणुका लांबणीवर टाकाल तेवढ्या महाविकास आघाडी भक्कमपणे मजबूत होईल आणि आम्ही निवडणुका जिंकण्यामध्ये आमची संख्या अधिकाधिक वाढेल आमदारांची.
या विधानसभेच्या निवडणुका हरियाणा झारखंड बरोबर घ्यायला हरकत नव्हती, काहीच हरकत नव्हती. जर तुम्ही एक देश एक निवडणुका ही घोषणा करताय, मग एक देश एक निवडणुकीत तुम्ही चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही. आता ऑब्झर्वर येतील, पडद्याआड राजकीय चर्चा करतील आणि मग इकडल्या सरकारला ज्या पद्धतीने आणि ज्या तारखेला निवडणुका हव्यात आणि जे शेड्यूल हवे ते ठरवतील. बाकी काय याच्यामध्ये नवीन घडेल असं मला वाटत नाही.
आता निवडणुका कुठल्या कधी घ्यायच्या विधानसभेच्या, ते देशाचा निवडणूक आयोग जो आहे, इलेक्शन कमिशनर्स, ते ठरवतात ना. त्यांनी ठरवल्यानंतर कोणाला काय त्याच्यावर काय मग करायला पाहिजे तर त्यांनी पाहावं. आता जर देशाच्या निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की ही निवडणूक आता ही निवडणूक ही तारीख ही तारीख तारीख सगळ्यांना मान्य करावी लागते ना. आणि दुसरं म्हणजे हेही खरं आहे की Maharashtra ची निवडणूक ही विधानसभेला 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर घ्यावीच लागते. परंतु मागची जी निवडणूक झाली 19मध्ये, त्याच्यानंतर काही महिने जे आहे राष्ट्रपती राजवट होती, त्यामुळे विधानसभा गठीत होऊ शकली नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.